शहरातील मध्यभागी असलेल्या पद्मावर लेआउटमध्ये प्रभाग क्रमांक 2 वसाहती मध्यभागातून गेलेल्या शहरातील गोरगरीब गरजू लोकांनी आपल्या पैशाच्या बजेटप्रमाणे या लेआउटमधील प्लॉट घेऊन ते स्थायिक झाले. संपूर्ण वर्षाचे 12 महिने, त्याच्यातून 8 महिने या लोकांना काही त्रास नाही, पण 4 महिने पावसाळा म्हणजे या लोकांच्या जीवाचा रान आणि पाण्याच्या थैमानामुळे येथील नागरिकांचे जीवन विस्कळीत झालेले आहे. मागील 7 वर्षाच्या कालावधीत या लोकांना पावसाळ्यात 4 महिन्याकरिता आपले घर सोडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस जास्त झाला की ओव्हरफ्लो होते आणि संपूर्ण लेआउटमध्ये पाणीच पाणी. 4 महिने येथील लोकांना आपला जीव मुठीत घेऊन राहावं लागते. प्रत्येक घरात पाणी शिरते, चिखली आणि घाणीचे साम्राज्य निर्माण होतात. मुख्याधिकारी साहेबांनी या विषयाला गंभीरतेने घेऊन पद्मावर लेआउटमधील लोकांना त्रासातून मुक्त करावे हे निवेदन देण्यात आले. सामाजिक कार्यकर्ता जाकीर सोलंकी, अहमद खान सय्यद, अलाउद्दीन सय्यद, अकबर तन्वीर पठाण, तहसील खान, शेख महमूद हे उपस्थित होते.